कर्जत प्रेस असोसिएशन या नोंदणीकृत संस्थेचा पहिला वर्धापन दिन सोहळा पळसदरी येथे श्री स्वामी समर्थ मठ येथील स्वामी सभागृहात झाला. या कार्यक्रमाची सुरुवात स्वामी समर्थ यांच्या गीताने तर दीपप्रज्वलन महाराष्ट्र राज्य गीताने गायक चंद्रकांत काळे आणि केदार खडे यांनी केले. प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष भूषण प्रधान यांनी केले. संघटनेच्या कार्याचा आढावा संस्थेचे मुख्य विश्वस्त संतोष पेरणे आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी मुख्याध्यापिका आसावरी काळे यांनी तर पाहुण्यांचा परिचय आणि मानपत्र वाचन अरुण बैकर तर आभार सचिव कैलास मामले यांनी मानले. कर्जत प्रेस असोसिएशनचे पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने कर्जत तालुक्यातील दिवंगत पत्रकार यांच्या नावे जाहीर करण्यात आलेल्या पुरस्कारांचे वितरण ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांच्या हस्ते करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार द. रा. शहासने जीवन गौरव पुरस्कार 102 वर्षाचे स्वातंत्र्य सैनिक वीरा देशमुख यांना तर ज्येष्ठ पत्रकार म्हणून मधुकर तथा नाना कुलकर्णी स्मृती आदर्श लोकसेवक पुरस्कार कर्जत पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक जयवंत वारा यांना देण्यात आला. तर ज्येष्ठ पत्रकार सुनील तथा दादा दांडेकर स्मृती आदर्श सरपंच पुरस्कार जामरुख ग्रामपंचायतचे सरपंच दत्तात्रय पिंपरकर यांना तसेच ज्येष्ठ पत्रकार संतोष पवार स्मृती आदर्श समाजसेवक पुरस्कार संध्या देवस्थळे यांना आणि धर्मानंद गायकवाड स्मृती आदर्श युवा पत्रकार पुरस्कार प्रथमेश कुडेकर यांना देण्यात आला. या पुरस्काराचे स्वरूप हे मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ आणि झाडाचे रोप असे होते. या प्रसंगी माजी आमदार सुरेश लाड यांनी दिले जात असलेले पुरस्कारही कर्जत तालुक्याला निश्चितच भूषणावह आहेत. त्याचवेळी तालुक्याच्या वाटचालीत महत्त्वाचे योगदान ठरलेले पत्रकार यांच्या स्मृती या निमित्ताने कायम राहणार असल्याने प्रेस असोसिएशनचे कौतुक करायला हवे असे मत व्यक्त केले. शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी पत्रकारांच्या भविष्याच्या काळजीसाठी आपण एकदा प्लॅन तयार करावा, त्यासाठी मी वेळ द्यायला तयार आहे असा शब्द दिला. तर पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी पत्रकार आणि आम्ही एकत्रच काम करीत असतो, पत्रकारांची मदत आम्हाला कायम मिळत असल्याचं मत मांडलं. ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांनी ऐन उमेदीत पत्रकार धावपळ करतात आणि 45 नंतर आजार जडल्यानं त्यांना जाणवतं, त्यामुळे पत्रकारांनी आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी वर्षातून एक दिवस चांगले डॉक्टर यांना बोलावून आपली आरोग्य तपासणी केली पाहिजे, त्यातून पुढे होणारे धोके टाळता येतील असा सल्ला दिला. पत्रकारांनी बदलत्या काळात तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज असून पत्रकारांनी कायम अपडेट राहिलं पाहिजे अशी सूचना देखील केली. पत्रकारांनी प्रशासन आणि राजकारण, राजकीय नेते या दोघांवर ठेवणारे तर थोडंसं लक्ष ठेवलं पाहिजे अशी सूचना केली. वनसंपदा टिकवून ठेवण्यासाठी कुऱ्हाडबंदी करण्याचा घेतलेला निर्णय ही तुम्हाला लहानशी सुरुवात वाटत असली तरीही तुमचं काम भविष्यात फार मोठे असेल असे कौतुक मिलिंद भागवत यांनी केले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.